तर मी टाईम काढणं म्हणजे काय, तर तुमचं ऑक्सिटोसिन लेवल वाढणं. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाबाळांच्या बरोबर आहात, कुटुंबाच्या बरोबर आहात, तुमच्या झाडांच्या बरोबर आहात, तुमचा मी टाईम चांगलाच जाणार आहे आणि तो ऑक्सिटोसिन वाढणारच आहे. पण जेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करताय, तुम्ही व्यायाम करताय किंवा तुम्ही पळायला जाताय, तुम्ही मेडिटेशन करताय, योगा प्रॅक्टिस करताय किंवा तुम्ही एखादा छंद जोपासताय, तुम्हाला आवडेल म्हणून तुम्ही पेंटिंग करताय किंवा भरतकाम करताय, हा सगळा वेळ तुम्हाला रिजन्युएशनसाठी गरजेचा आहे. कारण एक साधी स्ट्रॅटेजी लक्षात ठेवायची आहे, आपला ग्लास पूर्ण भरलेला पाहिजे समोरच्या माणसाला अर्धा ओतून देण्यासाठी. जर स्त्रीचा पूर्ण ग्लास भरलेला नसेल आणि तो तिचा अर्धा असेल आणि तो ती तर she is women are always giver, they always give, त्या नेहमी द्यायची प्रवृत्ती असते त्यांची. सो ते जेव्हा देतायत तेव्हा त्यांचा पूर्ण ग्लास रिकामा होणार आहे. सो हॉर्मोनल इम्बॅलन्स होईल, physically they'll be unfit, mentally they'll be unfit आणि ultimately it is like a burden. मग हे नाही होऊ म्हणून मी टाईम देणं आणि त्याचा अजिबात guilt न बाळगणं. सगळ्या स्त्रियांनी हे लक्षात ठेवावं की ह्या मी टाईमनी मी रिजन्युएट होणार आहे, माझ्याकडून अजून चांगल्या गोष्टी होतील, मी माझ्या मुलाबाळांची, सासू सासऱ्यांची, आई वडिलांची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकेन, मी माझ्या कुटुंबाला वेळ चांगला देऊ शकेन, मी आनंदी राहीन आणि मी आनंदी असेन तर माझ्या आजूबाजूची लोकं पण आनंदी राहतील.